गेल्या काही महिन्यांपासून कुळगाव बदलापूर नगरपालिकेची ऑनलाईन कर प्रणाली बंद असल्याने बदलापूर नगरपालिका कार्यालयात कर भरण्यासाठी नागरिकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होत असल्याचे दिसून येत आहे. एका करदात्याला किमान दहा ते पंधरा मिनिटांचा कालावधी कर भरण्यासाठी लागत असल्याने सकाळपासून तासनतास नागरिकांना रांगेत उभे राहावे लागत आहे. यामध्ये ज्येष्ठ नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रासाला सामोरे जावे लागत आहे. याबाबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस अविनाश देशमुख यांनी मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांची भेट घेऊन बदलापूर शहरातील विविध भागात कर भरणा केंद्र उभारण्याची मागणी केली आहे. बदलापूर शहराची वाढती लोकसंख्या लक्षात घेता शहरामध्ये अशा प्रकारे कर भरणा केंद्र सुरू केल्यास नागरिकांना जास्त वेळ ताटकळत उभे राहावे लागणार नसल्याचे अविनाश देशमुख यांनी मुख्याधिकारी यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे.
बघा, मी सन्माननीय मुख्याधिकारी साहेब यांची आज भेट घेतली. त्यांना म्हटलं की कर प्रणालीमध्ये तुम्ही बदल करा, की गेल्या तीन चार वर्षापासून बदलापूर नगरपालिकेचे टॅक्स डिपार्टमेंटवरती प्रश्नचिन्ह निर्माण होतात आणि बदलापूर नगरपालिकेकडं मुख्य स्रोत जे आहे ना ते टॅक्स डिपार्टमेंट आहे, त्यातूनच नगरपालिकेचा पैसा जमा होतो आणि बाकीच्या विकासाच्या गोष्टी घडतात, परंतु म्हणावं तसा त्यामध्ये इम्प्रूव्हमेंट दिसत नाही. तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून आज मी त्यांना विनंती केलेली आहे की बदलापूर शहरामध्ये सत्तेचाळीस वार्ड आहेत, तर पहिले प्रायोगिक तत्वावरती तुम्ही सात आठ जागी दहा जागेत तुम्ही कलेक्शन सेंटर उभारा, कारण की आता येणारा उन्हाळा आहे, उन्हाळ्यामध्ये बेचाळीस त्रेचाळीस टेम्परेचरमध्ये खरवईपासून किंवा फार एकदम वडवली वा याच्यापासून इथं लोकं येणार नाही आहेत. सपोज एखाद्या वडवलीमध्ये नगरसेवक असतील, माजी नगरसेवक असतील, तिथं त्यांनी त्यांच्या एरियामध्ये किंवा त्यांचं कार्यालय तात्पुरतमध्ये त्यां इथं जे हायर केलेले आहेत प्रायव्हेट मुलं, तिथं तुम्ही तुमची यंत्रणा तिथं बसवा, खरवईला यंत्रणा बसवा, चार नंबर पाच नंबर दहा नंबर असे काही जे वार्ड असतील, जसे रेसिडेन्स असेल, उदाहरणार्थ बेलूचा भाग आहे, रेसिडेन्स एरिया चांगला आहे, तिथं तुम्ही एक तुमची यंत्रणा राबवावी की यामध्ये टॅक्स चांगल्या मोठ्या प्रमाणात जमा होऊन बदलापूर शहराच्या विकासाला चांगली चालना मिळेल. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की आपली बदलापूरची इथली जे नगरपालिकेचे टॅक्स डिपार्टमेंटची कर प्रणाली जी आहे, संगणक व्यवस्था आहे, ती बाबा आदमच्या काळातली आहे. म्हणजे एक एक कर प्र तुम्हाला टॅक्स भरायसाठी पावती भरायसाठी दहा दहा मिनिट लागतात. म्हणजे एक पावती जर करायसाठी तुम्हाला एक माणसाला घरचा टॅक्स भरायसाठी दहा आठ दहा मिनिट लागत असतील तर दिवसभरामध्ये काय परिस्थिती होत असेल आणि किती टॅक्स जमा होत असेल यावरती प्रश्नचिन्ह आहे. आणि यामध्ये काय होते, जे लोक टॅक्स भरतात आणि इथले कर्मचारी त्यामध्ये वाद निर्माण होतात. या सगळ्या गोष्टीचा विचार करावा म्हणून त्यांना मी म्हटलं की बदलापूर शहरामध्ये आता बदलापूर शहर छोटं राहिलं नाही, जवळपास चार लाखाच्या आसपास लोकसंख्या झालेली आहे, तर या सगळ्या लोकांना एका जागी नगरपालिकेच्या ठिकाणी येणं आणि टॅक्स भरणं हे शक्य नाही आहे. आणि बदलापूर शहरामध्ये राहणारा जो काही मा माणूस आहे तो चाकरमानी जो आहे तो सकाळी लोकल पकडतो आणि संध्याकाळी घरी येतो. घरी त्याचे आईवडील असतात, त्यांना शक्य नाही आहे किंवा त्यांना वेळ काढून नगरपालिकेमध्ये येणं शक्य नाही आहे. म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून आम्ही त्यांना काही सूचना केलेल्या आहेत की तुम्ही प्रायोगिक तत्वावरती बदलापूर शहरामध्ये एक आठ ते दहा ठिकाणी तुम्ही कर यंत्रणा जी असते मालमत्ता कर ते भरण्यासाठी लोक इथं रांगेत राहतात. तुम्ही प्रत्येक शहराच्या चांगल्या चांगल्या ठिकाणी तिथं उभं उभं राहा. आणि जनरली काय होतं की महिन्याभरात दोन तीन चार सुट्ट्या रविवारी आहेतच. शनिवार रविवार नगरपालिका बंद राहते, म्हणजे तुम्ही टॅक्स भरू शकत नाही. शनिवार रविवार तो माणूस घरी असतो, तो इथे येऊ शकत नाही आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टीचा विचार क करून तुमच्या टॅक्स डिपार्टमेंटवरती, तुमच्या आर्थिक स्रोतवरती फार मोठा फरक पडतो. आणि बदलापूर शहराचं कर भरणा चांगली करावी नागरिकामध्ये आणि तुमचा कर्मचारी स्टाफ जो आहे त्याच्यामध्ये चांगला सुसंवाद राखायसाठी ह्या काही गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. आणि आम्ही म्हणून त्यांना म्हटलं की जवळपास दहा ते पंधरा हजार लोकां रुपयाचा ज्याच्या घरी टॅक्स आहे त्याला तुम्ही तगादा लावू नका. तुम्ही त्याला थोडी त्याला एक एखाद्या सहा आठ महिने त्याला सूट द्यावी. आणि आता माझे मुख्याधिकारी यांच्यासोबत चर्चा पण झाली, तुम्ही पत्रकार बंधू पण तिथे हजर होता की बदलापूर शहरामध्ये आजूबाजूला ज्या एम I D Cs आहेत त्या एम I D सीचा मोठ्या प्रमाणात त्यांच्याकडे टॅक्स भरणा जो आहे तो मोठ्या प्रमाणात बाकी आहे, त्याच्यावरती तुम्ही जास्त जोर देण्यात यावा. कारण की एका एकाकडे पन्नास पन्नास लाख, तीस तीस लाख, पंचवीस पंचवीस लाख रुपये तुमचं टॅक्स प्रणाली बाकी आहे, त्यांच्याकडे दुर्लक्ष न होता तुम्ही दहा आणि बारा हजार रुपये ज्याच्याकडं जो माणूस सकाळी जातो मुंबईला संध्याकाळी येतो त्याच्याकडे तगादा लावता, हे काही योग्य नाही. त्याला तुम्ही थोडाफार वेळ देण्यात यावा, ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून माध्यम आमची मागणी आहे. त्यांना त्यांना सकारात्मक एक चर्चा झाली, आता बघूया त्यातून काय निष्पन्न होते.
मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांनी देखील याबाबत सकारात्मक भूमिका घेतली असून लवकरच शहरातील विविध भागात कर भरणा केंद्र उभारण्यात येणार असल्याचे जाहीर केले आहे.
नाही, ॲक्च्युली आता जे आपण सॉफ्टवेअर वापरतो आहे ते I W B P S असं त्या सॉफ्टवेअरचं नाव आहे आणि ते सॉफ्टवेअर गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र म्हणजे महाराष्ट्र शासनाकडूनच ते सॉफ्टवेअर आपल्याला कंपल्सरी केलेलं आहे टॅक्स वसुलीसाठी. त्यामध्ये काही टेक्निकल अडचणी आहेत, त्या टेक्निकल अडचणी काय आहेत ते मी आमच्या डायरेक्टर ऑफिसला पत्र लिहून त्यांना भेटून त्याचं तसं सादरीकरण त्यांच्याकडे केलेलं आहे आणि त्यांच्या स्तरावरूनही त्या ज्या काही टेक्निकली अडचणी आहेत त्या वेळोवेळी सो सोडवल्या सोडवल्या जातात आणि सोडवण्याचा अजून जर काही टेक्निकल अडचणी असतील त्या लवकरात लवकर ते सॉल्व करतील आणि ते सॉफ्टवेअर अजून चांगल्या तऱ्हेनं चालून चालेल याची दक्षता घेण्यात येत आहे. दुसरा विषय असा आहे की टॅक्स कलेक्शनसाठी अविनाश देशमुख साहेबांचं असं म्हणणं आहे की टॅक्स कलेक्शनसाठी तुम्ही सेंटर वाढवायला पाहिजेत. मग त्यांचे म्हणणं बरोबर आहे. पस्तीस स्क्वेअर किलोमीटर एरिया आहे आपल्या बदलापूर नगरपालिकेचा आणि साधारणतः साडेचार पाच लाख लोकसंख्या आहे आणि फक्त नगरपालिकेमध्येच टॅक्स कलेक्शन सेंटर आहे. तर निश्चित त्यांची मागणी चांगली आहे आणि त्या मागणीचा सकारात्मक विचार करून किमान पाच सहा ठिकाणी शहरात वेगवेगळ्या ठिकाणी टॅक्स कलेक्शन सेंटर उभा करून जास्तीत जास्त लोकांना म्हणजे नगरपालिकेत यायची गरज न लागता त्यांच्या घराजवळच टॅक्स भर भरला जाईल आणि त्यांचंही वेळ वाचेल आणि नगरपालिकेलाही जास्तीत जास्त उत्पन्न मिळेल. या अनुषंगानं आम्ही निश्चित याचा सकारात्मक विचार करू.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.